नमस्कार, आज 15 एप्रिल आणि आपण दुपारची अपडेट बघूया. कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती, जसं की शेतमाल झाकण्यासाठी काढणीचा टाईम आहे, नक्कीच या ठिकाणी थोडीफार मदत होते. सुरुवातीला आपण बघूया की कोणते जिल्ह्यांना इशारा आलेला आहे या संदर्भाची महत्त्वाची बातमी. तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यांना विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यापाठोपाठ बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांना देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर उष्णतेची लाट जी आहे तर खास करून ठाणे, मुंबई आणि रायगड या ठिकाणी आहे. म्हणजे इशारा दिलेला आहे की या ठिकाणी उष्णतेची लाट आज 15 एप्रिलसाठी राहू शकते. आणि या संदर्भाची जी उष्णतेची लाट आहे याची माहिती आपण 15 तारखेपासून उष्णतेचा जो कडाका आहे तर तो वाढण्याचा अंदाज दिलेला होता, त्यानुसार वाढणार आहे आणि पुढील 2-3 दिवसामध्ये अजून चांगल्यापैकी ऊन वाढणार आहे. आपण याची माहिती दिलेली आहे. जे नवीन शेतकरी असतील तर त्यांनी तो व्हिडिओ बघू शकता किंवा आपण पुन्हा त्याची माहिती देखील देणार आहोत. आपण जर सॅटेलाईट इमेजमध्ये बघितलं तर जे ढग आहे तर खास करून जो महाराष्ट्र आहे या ठिकाणी तुरळक तुरळक ठिकाणी दिसत आहेत. त्यासोबत जे महत्त्वाचे ढग आहेत तर ते यवतमाळ, त्यासोबत पश्चिमेकडील जो विदर्भ आहे या ठिकाणी दिसत आहे. आणि जो पावसाचा पुढील काही तासामध्ये अंदाज असेल तर तो पश्चिम विदर्भामधील यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर काहीशी ढगांची निर्मिती आपल्याला उत्तरेकडे देखील बघायला मिळेल, नंदुरबार आणि धुळे. त्यानंतर परभणी आणि हिंगोली, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूरमध्ये देखील अंदाज असणार आहे. या व्यतिरिक्त देखील काही ठिकाणी जर अनुकूल वातावरण निर्माण झालं तर नक्कीच जवळपास बाकीच्या जिल्ह्यांत देखील थोड्याफार ठिकाणी निर्मिती होऊ शकते. परंतु कालचा जो अंदाज आहे त्यानुसार छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये देखील निर्मितीची शक्यता आहे. तर जसंही वातावरण निर्माण होईल आपण आपली झाकण्याची तयारी करा, कारण की हे वातावरणच असं आहे की स्थानिक वातावरण जेव्हा निर्माण होतं अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. बाष्प अवेलेबल आहे आणि जेव्हा ढग या ठिकाणी जमा होतात त्या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी गडगडाटी पाऊस हा होत असतो. तर आपण लक्ष ठेवा आणि त्यानुसार आपली शेतमाल झाकण्याची तयारी ठेवा. तर सध्यासाठी इथंच थांबतो, पुन्हा भेटूया संध्याकाळी. जय महाराष्ट्र.